नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. आता असे आपले ब्लॉग्स पण जरा लेट लेट टाकतो, तसे जाय करायला जायला जमत पण नाही, म्हणजे कसे इकडे तिकडे असे फिरतेवरच असतो, तसं टाईम असतो आता काय घरीच असल्याने. तर जांबीत आलो आहे आता, दुसरं काय आता ब्लॉग ते करायचा चान्स नाही. मागे चिरागचा बड्डेचा व्हिडिओ केला होता, पण तो व्हिडिओज ते डिलीट झाले. तर आता नयनचा पण बड्डे आहे परवा, दोन दिवसांनी बड्डे आहे, तर त्याचा पण बड्डेचा पार्टी करू, त्याच्यामुळे त्याचा पण बड्डेची चिकन पार्टी करायचं ठरवलेलं आहे आम्ही. आणि इकडे जांबीत आलो आहे, तर आर्यन जांबी पडवतो हे बघा, संस्कार इकडे पाठीमागे शौर्य येत आहे आणि इकडे आर्यन. आणि शौर्य पाणी आण, तर जांबी पडूया पटापट, चला.
चारशे रुपयाचं कुर्लं घेतलं ना.
बघा जांबी पडतात.
हे काय गेले?
हम्म आता म्हणजे पण पा पाडूचं तसं नव्हतं, पण पडलेलो आपल्याला होत तो कवळूया आपण. बोंड आता झाली, संपत आली काजू, आता सीझन संपत आला. हे बघा एक नंबर पापटले की खाली बॉन्ड बघा, एक नंबर एक नंबर. तो बघा खाई चढला झालो,
हो बरं.
दाखव. हे बघ बॉन्ड
हे दे, हे दे.
जास्त वर जाऊ नको. हो बघा खाता. ए बी अशी फेकू नको शौर्य, खिशात ठेव. बॉन्ड बघा एक नंबर हा, एक नंबरचा बा बॉन्ड का. हम्म कवा ना. हो बघा पडलेलं. हो शौर्यन जरा जराशी पाडला, पण चालू ऐकत नाही एक माझा. एकाच सांगतो जाऊ नको, चढवू नको. ते बघ ते बघ संस्कार, हे बघ पाडलं ना तरी पण चालेल. कुठे बघ हे बघा तो वाहत रे. अरे हे बघ संस्कार, हे बघ इथे बघ, ही गोळा केलेली हे बघा
ना.
जांबी बघा, जांबी खाली बघा, जांबी चांगले चांगले होत. हो आपण वरणा घेऊन म्हणजे अजून पडलेलो असतो तर घेऊन येऊया.
बरे.
पडलेलो गवसतो तो बॉन्डा आहेत चांगली पाडतील. हे बघा चांगला बॉन्ड, बॉन्डाचा कलर बघा एक नंबर, लाल भडक एकदम, चवीक पण चांगला असतात. हे बघा झोपतो नको, फक्त हिरवा पाडू नको.
जांबी होत चांगलो. शौर्य जास्त वर जाऊ नको रे. हे बघा थांबा दाखवतो.
हॅलो ए हॅलो
हो इकडे आर्य ना, आर्यन हे बघा.
हॅलो बाईला दे हॅलो बाईलो आधी हॅलो तो माझी वाटा
पण मन चांगलं. अरे गोड
अरे
आहे मन किती.
बाईला हॅलो ना जरा. अरे जाम मेला ख खैबी फेकू नको म्हणून सार राहणे जाम दागा तुझे.
हम्म इकडे संस्कार फुटता जांबी. मी बोंडा खातो, बोंडा कवळून पण मस्त एक नंबरचा. दोन तीन बोंडा खाल्ली मी आता. इकडे संस्कार फुट, मी कवळून घेऊन येतो. जाम घे, काम काढ ना, जाम काढ.
मे एक नंबर
हम्म एक नंबर. तू टाकतो खाली, चेचू नको त्यांका, घाण जाता त्यांच्यात.
तुला पडलं नाही. हे बघ, हे बघ, हे बघ. आता काय तिथे बघ.
अरे नागडे दे
तू हॅलो मेला ह्या काट्यातच की होती
बोंडा, बोंडा होते छोटी. तो संस्कार दमाप
पडलेलो होता. बरो असं कशा तुझं बरो
तो हिरवा आहे ना.
हिरवा असलं की नाही कुठं तो.
हिरवा झाला असेल. ए,
हॅलो हळू.
होळी रे होळी.
हम्म जास्त वर जाऊ नको.
व्हिडिओ कर होळी रे होळी.
हम्म काय होळी रे होळी, खाली ये गप्पने.
हो काय
हिरवं पडतं, हिरवं नको बाडू.
हॅलो ह्या फाटा आलो ना कुबडे फाटा आलो
शौर्य हलवता, बोंडा पडतो चांगली. तीन चार पडले काहीतरी.
हॅलो हा हा हॅलो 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 पट्ट
हे बघा पडतोच खाली. <coughs> द्या चांगला बॉन्ड,
हे घे हे घे हॅलो
त्या पण दे, त्या पण दे. जांबी काढून दे शौर्य. नंतर मी खातो, मी खायतच बसतो.
ओके संस्कार तुका बोंडा आणून देतो फटाफट जा.
हे बघ अरे ते बघ इथे
हम्म. पडले रे.
नाही पडला.
नाही पडले अजून सगळी.
अरे बोंडा दाखव तुझ्या हातात ना सगळी ना. अरे तसेच दाखव इकडे.
मेला ह्याच्या पिशे आलं ना टाकू फुटली.
हे बघा बोंडा बघितले.
किती ते
अरे बोंडा कवळून आणला. अजून हो ते बघा, मी हे खात बसतो आता. तिकडे पण मी दोन तीन जांबी बोंडा कवळून ठेवली पाड मगे.
ए कुबडे पाट
चल खाली उतार आता,
नाही
जमत नसला तर खाली उतार, नाही तर पाड काही जास्त वर चढव नको.
पाड नाही मी उभी काय.
जांबेवरनं हुंबील असत ना मित्रांनो, लय खातात. ह्याच्यावर तर बेकार. परवा दिवशी मी तर टी शर्ट पण घालून आलो नव्हतं, सगळे चावली अंगावर.
ते ना मस्त एवढं बरोबर
हे बघा खा खावची सोडली, अजून खावतच हो, खावची आहेत माझी.
त्यांचं
इथे
ह्या पाट्या घालून हो.
काढले सांग का सगळ्याची. हे बघ इथे कबड्डी हो. हा मी खातोय नगडे गोडत ना
का म्हणे एकदम गोड.
वतला नाही ना जांबी सगळं इथे पळत कवडले.
बघ
हे बसून का मी बोंडाच खातो.
बघ बघ
तुला का माहिती होतं बॉन्ड गेला.
दोन होत दोन होत.
ते एका एकाच जागेवर बसतो.
हम्म
होय होय. हम्म, टाकलंच तू वाटतं. तबो चांगला वाटतं तबो.
हम्म काढून टाका. हा बॉन्ड बघा कसला.
ये दे.
वेळ होय. आ, शाबास, शाबास.
शोभरे हातात ना काढ ना करा बॉन्ड, पुढचा बॉन्ड हातात ना काढ ना. हा आणि कॅच घ्या, कॅच घे.
हॅलो हॅलो
असं तसंच टाक, तसंच ठेव.
सांगा खाव.
हा हा खात आहे हे, असंच ठेव, असंच नको फुटू. बघा एक नंबर.
दे तुझ्या डोक्या बा आधी पाहिला तू हाव करतो का सगळ्या
बघा एक बोंडा खातो इकडे.
इकडे बघ किती येत आतमध्ये.
हे कोणाकच नाही देणार बा.
ती अरे हातान काढूची होता सुब्रिया. ते बघ, त्या आहे ना बॉन्ड, हे बघ त्या बॉन्ड ती बघ, ही तीन होत
आई शपथ, हे बघ एवढं बोन.
हातान काढू.
नाही नाही त्याच्या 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 पुढे एक लाल
तीन खय
हे बघ खया
हा, लाल हा, तीन होत.
दे काढू ते जाऊ.
पटकन ये, तू जात असलं तर जा. पाच चल व्हिडिओ करूया.
थांब जातो.
संस्कार चल इकडे चल घेऊन ये. चल त्या साईडला व्हिडिओ करूया.
तिकडे त्या घरात,
हे बघ, हे काढ. हम्म तिकडे जाऊया.
त्याच्या घरात ना.
इथे एवढी खाली कवळलेली अजून आम्ही, आणि पा बिन पाडता ही कवळलेली हो, म्हणजे नुसती बॉन्डावाली. आणि बारीक सारीक असती तर अजून म्हणजे बिन बॉन्डाची असती तर बघूक लागतली. त्याचा व्हिडिओ करूचा.
पडले की घेतोय मी.
वरती शौर्य चढलेलो हा, हो बघा. तशी बारकी जांब आहे, बारकी जांब त्याच्यामुळे काय नाही.
दे. अरे ते का जा
कवळूया. आणि बघा कवळूया.
पाहिलं जरा होय तुला जरा पाहिलं पाहिलं.
हे बघा, ह्या बॉन्ड नाही ते रील्स करू ठेवलेला. बघूया रील्स जमता का आपल्या काय. अजून एक इथे हा इथे ठेवलेला.
चालू होती हे बघ, हे बघ, हे बघ इथे.
अरे इथनं हाणला ना काढू ना, इथनं हात पुरत काढला ना.
किती बापा
ती बघा भरपूर तशी. कोकणचा रानमेवा हजार रुपये किलो असणार आहे. आता भाजी नाही हा, आता डायरेक्ट काजू.
यात त्याच्यात घ्या.
काजू काय सुके काजू एवढे महाग नाही, दीडशे रुपये किलो काहीतरी आसपास असतील. शौर्य बा संस्कार वर चढू नको तू,
नजारो देतो.
तू नको जाव.
होय.
मंडळींना एक मोठा जोक झाला. मी त्यांना रील्स करूक बसलो होतो या झाडावर. क्लिप तुमका दाखवत होती पुढे. काय लहान गो इथे बसलोय आणि हो इथे मॅडको लावलं होतं, खाली गेलो. बघा बॉन्ड फक्त ना जरासं कळलंय, व्हिडिओ करता करता इले खाली इथे. क्लिप दाखवतो तुमका पुढे, दारे परत करेल. मंडळी हो बघा एवढं जांबी गोळा केली तो काही बॉन्ड घे.
हे बघ
हे बघा
गावी खूप जरा नको थांब.
खुटतो खुटतो मी बॉन्ड पकडतो खुटतो. हे बघा एवढं जांबी गोळा केलेली हो.
हम्म
चला तर जातो घरी. त्या बॉन्ड खराब वाटतं नको, हा तसा हिरवा जरा.
म्हणजे ना जवळपास दहा एक बोंडा खाल्ली हो. आता हालत लय बेकार होणार. त्याच्यामध्ये दात दुखतात. दात म्हणजे ह्यांना ह्या का नरमच असतो बॉन्ड तरी पण पण का होता दाढ काढलेली आहे ना, त्याच दाढीतनच खातो मी. काय नाही, ठीक आहे जांबी होत. पण एक रील्स करता करता पडले, ती क्लिप दाखवलं तुमचं सांगवलं होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जरा हालत बेकार आहे, समजून घ्यावा. बोंडा खाल्ल्यावर हालत तीच होता, प्रत्येक कोकणकरांना माहितीच असते. तर आपण व्हिडिओ असेच नवीन नवीन घेऊन येऊ राहू. आता पार्टीच आहे, नवीन नवीनचा बड्डे त्याच्यामुळे. चला तर मग बाय बाय.